आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
अभंगाच्या गुह्य चरणामध्ये प्रवेश करण्या अगोदर सुरुवातीला दोन प्रश्न आहेत मायबाप, आणि या दोन प्रश्नांची जोपर्यंत उकल होणार नाही अभंगाच्या गुह्य चरणांमध्ये प्रवेश करणं अयोग्य ठरणार आहे. पहिला प्रश्न असा आहे, इसवी सन बाराशेच्या कालखंडापासून कथा कीर्तन चालू आहेत, तरीही दोन हजार एकोणीस मध्ये आज समाजाला कीर्तनाची गरज काय? या सृष्टीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, पण वास्तव जीवन हे फक्त मनुष्याला मिळालेलं आहे. पण जगावं कसं हे मात्र समजलेलं, कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये प्रत्येक योनी आडवी आहे महाराज, पण चालायला सरळ आहे. पण एवढा एकच सरळ आहे, पण चालायला आडवाच. माणसानं कसं जगावं आणि जगणं संपलं की कसं मरावं हे सांगण्याचं कार्य करतं ते कीर्तन असतं. या पुढे जाऊन सांगू का, एखाद्यानं जर गुन्हा केला तर त्याला शासन करणारी व्यवस्था म्हणजे शासन व्यवस्था आहे, पण त्यानं ते वाईट कृत्य करूच नये म्हणून त्याच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती म्हणजे संस्कार व्यवस्था आहे. आणखी आपल्या जुन्नरकडच्या भाषेत सोप्या भाषेत सांगू का, गुड्डी गड्ड्यासोबत पळून गेली तर तिला शोधून आणणारी जी व्यवस्था आहे ती म्हणजे शासन व्यवस्था आहे. पण गुड्डी गड्ड्यासोबत पळूनच जाऊ नये म्हणून तिच्यावर संस्कार बिंबवणारी जी व्यवस्था आहे ती म्हणजे संस्कार व्यवस्था आहे. देह हे धन तेथे मनुष्याचे काय आहे. येताना आम्ही काही आणलं, तुम्ही जीवन नाही आले का भाऊ? तुम्ही एवढे शांत राहू नका भाऊ, तुम्ही बोलले तरच सूत्र जमणार. येताना काही आणलं, जाताना काही नेणार, आज आपलं काही आहे हा सुद्धा तुमचा आणि माझा भ्रम आहे महाराज. पण वाक्य उलट करतो, येताना घेऊन आलो ते तुमचं माझं प्रारब्ध होतं, आज करतोय ते तुमचं माझं क्रियामान कर्म आहे, आणि घेऊन जाणार आहोत ते आपलं संचित आहे. मग संचिताचं गाठोडं जर व्यवस्थित बांधायचं असेल तर आज आमची कर्म आम्हाला आदर्शवत करावी. जर कर्म आदर्शवत करायचे असतील त्यासाठी संस्कार अत्यंत महत्वाचे आहेत. आणि आज मितीला संस्कार व्यवस्थेचं सर्वात मोठं विद्यापीठ म्हणजे कीर्तन आहे. विठ्ठल. दुसरा प्रश्न असा आहे, सध्या महाराष्ट्रात काही खळांनी जन्म घेतलाय महाराज. ही लोक कीर्तनाला कधीच येत, मनुष्य इंगळी अति दारुण मज नांग्या मारिल्या तिने. एकनाथ महाराजांना मारल्यात, आपली काय अवस्था आहे? सध्या यांनी एक नवीन आवाज उठवलाय, कीर्तनकारांचा झालाय सांगायचा धंदा आणि आपला झाला ऐकायचा धंदा. एवढ्या वर्ष कीर्तन चालू आहेत पण समाज सुधारला का?
कारण हे सोपे राहत नाहीत महाराज. माणसानं जर विंचू पाहिला घाम फुटतो, पण त्या विंचवानं जर कोंबडी पाहिली, विंचवानं जर पाल पाहिली ब्लड प्रेशर हाय होतो. पण त्या पालीनं जर कोंबडी पाहिली जागेवर अटॅक येतो. आणि त्याच कोंबडीने जर माणूस पाहिला जागेवर जाती एकशे ऐंशी ने आणतो. हा हा सोपा नाही. यांनी सध्या आवाज उठवलाय, कीर्तनकारांचा झालाय सांगायचा धंदा आणि आपला झाला ऐकायचा धंदा. एवढ्या वर्ष कीर्तन चालू आहेत पण समाज सुधारला का? या वर्षी पावसानं आपल्याकडे चांगला कहर केला महाराज. आणि योगायोग असा झाला की मधल्या काळात एक दिवशी तर आळे फाट्यावरती एका दवाखान्यात बसलो होतो आणि एक पेशंट धावत आला. बाहेरूनच म्हटलं, डॉक्टर साहेब मरण परवडलं मरण, नुसत्या जुलाबन नुसत्या उलट्या. डॉक्टर म्हणले काळजी करू नको, आडवा झोप, डोळे मोठे कर, जीभ बाहेर काढ, एवढे इंजेक्शन घे, एवढ्या महागाच्या गोळ्या आहेत, पण गोळ्या वेळेत घे, तीन दिवसांनी फक्त दाखवायला ये. आणि योगायोग असा तीन दिवसांनी मी नेमकं तिथंच बसलो होतो. पहिला उभा आला, आता आडवाच होऊन आला. बाहेरूनच म्हणला, डॉक्टर साहेब दवाखाना बंद करा, सर्टिफिकेट जाळून टाका. पहिलं तरी उभा आलो होतो, आता तर आडवाच होऊन आलो. डॉक्टरच्या तर डोक्यात मुंग्या आल्या भाऊ. अरे पाचशेची एक गोळी दिली तुला, दोन एकदम घेतल्या तर कायमचं बंद होतोय, तुला फरक पडा नाही भाऊ. डॉक्टरनी जरा घाबरत विचारलं, पण दादा गोळ्या वेळेत घेतल्या ना? तो म्हणला, डॉक्टर साहेब काय त्या गोळ्या दिल्या, नुसत्या कडू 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 सगळ्या घेतल्या आणि खिडकीतून टाकून दिल्या. डॉक्टरनी डोक्याला हात लावला, अरे वेड्या, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार आहे. वाक्य पुन्हा सांगतो, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार आहे. आपली सगळी तरुण पोरं, आता आपल्याकडे सगळ्यात मोठे सप्ते जुन्नर तालुक्यात होतात महाराज. आता आपल्याकडे जेवढे सप्ते होतात, तरुण पोरं कशी अशी समोर बसलेली असतात का नाही प्रत्येक सप्त्याला, महाराजाच्या पुढेच पुढे बसतील का हे? ही सगळी कुठे राहते अवलाद? तुम्ही जागे राहा भो, कुठे राहती? माग. आता आमचं इकडं कीर्तन प्रस्तावना सुरू झाली का मागचे बसलेल्यांचा मोबाईलवरती प्रस्तावना सुरू होते, यांचं लक्ष इकडे राहते होय. काय करतेस पिलू, कशी आहेस पिलू, बरी आहेस ना पिलू, कोरडे महाराजांचं कीर्तन चाललंय पिल्लू, आईला समजेल म्हणून इथे येऊन तुला एस एम एस करतोय पिल्लू. पिल्लूच्या नादात आमचं गेलं डोक्यावरून. आता तुम्ही काय सोपे आहेत का? आय! तुम्ही सोपे? तुम्ही कीर्तनाला आल्यावर गप राहता का? आता सध्या तर तुळशीचं लग्न झाल्यापासून पंचवीस दिवस तुमच्या डोक्यात वेगळीच खटकी आहे. चार ठिकाणचे कांदा पोहे खाऊन आले, त्यात कांदा नव्हता, हा भाग वेगळा.
कारण पप्याचं लग्न यंदाही जमाना, तोही चौतीस वर्षाचा झालाय आणि त्याच्या लग्नाची खडकी तुमच्या डोक्यात आतापासूनच आहे. आणि जवळजवळ आता शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होत अशा आपल्या गावात कमीत कमी शंभर दीडशे सापडतील, तीस बत्तीस पस्तीसचे. मला सांगा महिला वर्ग, जवळजवळ शेतकऱ्याच्या पोरांची लग्न आता होत होत तुम्ही बोलत चला, होत नाही. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. आता माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या पप्याला पोरगी मिळत, आपल्या पप्याला गुड्डी मिळत नाही, शेतकऱ्याच्या पोरांना मुली मिळत नाही. इथं बसलेली कोणती आई भगवान परमात्म्याची शपथ घेऊन मला आता सांगेल, मी माझी गुड्डी शेतकऱ्याच्या पोराला द्यायला तयार आहे. आपली गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, पण आपल्या पप्याला गुड्डी मिळाली पाहिजे. बरं येऊ यंदा जाऊ दे, देवाने ऐकलं तुझा पप्या पिवळा झाला, मग या सप्त्याला तर तो गप राहावा ना. तू इथे येऊन आताही गप राहीन, इथून इथून डरकळ्या फुडी ती दोनशे रुपयानं दुसऱ्याच्या बांधाव काम करून पप्या वाढवला आणि काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. तुमच्या या नादात आमचं गेलं डोक्यावरून. तुम्ही काय सोपे आहेत का? तुम्ही इथं आले तरी तंबाखू चुना तंबाखू चुना, शेजारी असा स्वतःची पोरगी लग्नाला आहे. शामराव कसं आहे, बरं चाललंय ना? पोरगी लग्नाला यंदा तुमची कळालं. आपलाही पप्या कामदार आहे, सकाळी आठला जातोय दूध किटली घेऊन तर एकलाच येतोय, कारण दोनला कॉलेज सुटत आहे ना. लगीन करायचं यंदा. तो नामपरला उठून गेला तर काला झाल्यावर गावात आला. या नादात आजपर्यंत आमचं डोक्यावरून गेलं, म्हणून आज तरी आपले कान आणि डोळे इकडे करा. आता झाली चिंतनाला सुरुवात. विठ्ठल.